ओके, हा चला, हात हात मोकळे आहेत सगळ्यांचे. घ्या हात, घ्या वरती बघू. हँड्स अप, क्लॅप, टाळ्या वाजवा. सरस्वती काकूंसाठी टाळ्या आहे.
थोडे वर हात करा ना. हे मागच्या बाया काय आहे? नुसत्याच पाहत्या का जरा?
मी मगाशीच सांगितलं.
टाळ्या वाजवा थोड्या म्हणा ना, बाबाचा जय जयकार करा ना जरा थोडा. सगळ्यांनी वर हात करून टाळ्या वाजवा.
पुन्हा एकदा आपण साईबाबांचा जय जयकार येथे घेणार आहोत. सर्व माता भगिनींचे, सुवासिनींचे हात वरती असणार आहेत.
खांद्यावर घेईना तुला पालखीत मिरवीना, तुला खांद्यावर घेईना, तुला पालखीत मिरवीना. साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईना. पायाला माझ्या पैंजण द्याल का?
लंगड्या पायाला माझ्या पैंजण द्याल का?
पैंजण घालीला द्वारका माई जाईल, तोल माझा सांभाळून घ्याल का?
नाचता नाचता तोल माझा सांभाळून घ्याल का?
Sorry ass DJ.
You can get some.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा: श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.